indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत ठाणे येथील ज्येष्ठ पत्रकार व राजकीय विश्लेषक मकरंद मुळे. त्यांच्याकडनं आपण ठाणे, कल्याण, भिवंडी व पालघर या चार लोकसभा मतदारसंघाचं सध्याचं चित्र काय आहे थेट समजून घेणार आहोत. नमस्कार मकरंदजी.
नमस्कार.
अ, आमच्या दर्शकांसाठी सांगा की खरं म्हणजे सर्वात उशिरा उमेदवार जाहीर केला महायुतीने, ठाण्याचा उमेदवार असेल किंवा पालघरचा उमेदवार असेल, हा? आणि त्यामुळे एकूण महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार, तिथलं पक्षीय बलाबल, असं नेमकं काय चित्र आहे जरा आम्हाला सांगा.
सर्वप्रथम मी इंद्रधनुष्य ह्या अतिशय अल्प वेळात लोकप्रिय ठरलेल्या युट्यूबवरच्या या वाहिनीचं वाहिनीने मला बोलवलं याबद्दल मी आपले आभार मानतो. अशा प्रकारच्या वाहिनींनी एकूण जो माध्यमांचा दृष्टिकोन जो पारंपरिक होता तो बदलण्यास भाग पाडलेला आहे आणि मुख्य म्हणजे वाचकांना, श्रोत्यांना एक नवीन माहिती आपण उपलब्ध करून देत आहे, म्हणून आपलंही अभिनंदन. मला असं वाटतं की आपण जो प्रश्न विचारला आहे की युतीने महायुतीने उमेदवार उशिरा का घोषित केला, तर एकूणच दोन हजार चौदा नंतरचं जे राजकारणाचे जे संदर्भ बदललेले आहेत त्यात प्रत्येक वेळी केंद्रबिंदू आपण राहू, आपण अजेंडा ठरवू, चर्चेत आपण राहू, काही वेळा टीका होईल पण चर्चेत आपण राहू, याची काळजी विशेषतः भारतीय जनता पार्टीने काय जाणीवपूर्वक घेतलेली आहे. कदाचित त्याच धोरणाचा एक भाग म्हणजे अगदी शेवटच्या क्षणी उमेदवार घोषित करणं असावा. त्यामुळे असं होत होतं की चर्चेत महायुती होती, चर्चेत भाजप की शिवसेना अशी चर्चा कायमस्वरूपी राहील आणि त्यामुळे आपल्याला चर्चेत ठेवण्याचा जो हेतू असतो राजकारण राजकीय पक्षाचा किंवा राजकारण्यांचा ऐन निवडणुकीच्या काळात, तो मला असं वाटतं की साध्य केला आणि त्यामुळे इथल्या महाविकास आघाडीच्या म्हणजे उमेदवार घोषित झाले होते पण त्यांच्यावरचा माध्यमांचा सुद्धा आणि सामान्यांच्या चर्चेतला सुद्धा फोकस आतापर्यंत स्थिर नव्हता, तो बदललेला राहिला, तो स्थिरच होत नव्हता कारण उमेदवार घोषित होत नव्हता. आणि तुम्ही जसं म्हटलं की आज अखेरच्या क्षणी दोन दिवसापूर्वी हे उमेदवार घोषित केले, त्यातला पालघरचा उमेदवार काल घोषित केलेला आहे.
आता बघा, हे पालघरचा उमेदवार असेल, ठाण्याचा उमेदवार, हे आता घोषित झाले, पण भिवंडीमध्ये नेमकं जरा चित्र वेगळं आहे. महाविकास आघाडीमध्येच असंतोष आहे, तिथलं काय स्थिती आपण चालू करूया भिवंडीपासून.
मुळात आपण लक्षात घेतलं पाहिजे की ठाणे जिल्हा हा एकसंघ जिल्हा होता. त्याच्यानंतर ठाणे आणि पालघर असे दोन शासकीय जिल्हे झाले. त्यावेळी दोन लोकसभा मतदारसंघ होते, एक ठाणे आणि एक पालघर. परंपरेने हे लोकसभा मतदारसंघ आणीबाणीच्या नंतर किंवा सत्तरच्या दशकानंतर त्यावेळच्या म्हणजे भारत भारतीय जनता पार्टीने जिंकण्यास सुरुवात केली. आपल्या लक्षात असेल तर पालघरला सातत्याने भारतीय जनता पार्टीचे चिंतामण वनगा निवडून होत होते. त्यापूर्वी या जिल्ह्यात असलेलं काँग्रेसचं किंवा वनवासी क्षेत्रातलं, ज्याला जनजातीय क्षेत्र म्हणून ओळखलं जातं, त्यातल्या डाव्यांचं प्राबल्य जरी असलं तरी इथे जो काही या सगळ्या हिंदू विचारधारेचा प्रभाव क्षेत्र राहिलेला आहे, त्याच्यामुळे ऐंशी नंतरचं जे दशक आहे त्याच्यानंतर जे बदल झालेले आहेत त्यात या ठिकाणी दोन ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, म्हणजे त्यावेळी सुरुवातच मुळात रामभाऊ म्हाळगींनी केलेली होती आणि मग नंतर तो वारसा रामभाऊ कापसांकडे आला होता.
बरोबर.
परत नव्वद पॉईंट ब्याण्णवच्या नंतर हे सगळं संदर्भ बदलले आणि मग ठाणे जिल्हा हा शिवसेनेकडे दिला गेला. पालघर मात्र सातत्याने भारतीय जनता पार्टीकडे त्यावेळी होता. डिलिमिटेशन नंतर म्हणजे मतदारसंघांचं जे पुनर्रचना झाली त्यात या दोन जिल्ह्यात मिळून आता दोन जिल्हे आहेत, एकूण चार लोकसभा मतदारसंघ आहेत. एक ठाणे, एक कल्याण, एक भिवंडी आणि पालघर असे चार लोकसभा मतदारसंघ आहेत. याचंही बलाबल जे राहिलेलं आहे ते हे चारही मतदारसंघ गेले दहा वर्ष हे युतीकडेच, युतीबरोबरच राहिलेले आहेत. त्यामुळे ते प्रभाव क्षेत्र असलेल्या ठिकाणीच महायुती आता निवडणूक लढवत आहे. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की भिवंडीचे जे विद्यमान खासदार आहेत ते दहा वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत. म्हणजे मूळ ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते, तिथून ते भारतीय जनता पार्टीत आले आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक जिंकली आहे. आता असं आहे की मुळातच भिवंडी हा काहीसा निम मतदारसंघ जो आहे, लोकसभा मतदारसंघ, त्यात कल्याणचा बहुतांश भाग येतो. परत एकदा कल्याण हा भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक बालेकिल्ला किंवा मानला जातो. त्यामुळे निम शहरी, शहरी, काहीसा ग्रामीण आणि थोडासा जनजाती असा हा भिवंडीचा मतदारसंघ आहे. यात इथं परंपरेने काँग्रेसचं प्राबल्य होतच, म्हणजे त्यावेळची जर जुन्या नेत्यांची आपण नावं आठवली तर टाव परशुराम टावरे वगैरे सगळी मंडळी होती. पण ज्या क्षणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी पक्ष तयार झाला, काँग्रेसमध्ये फूट पडली, त्यावेळी बहुतांश ठाणे जिल्ह्यातल्या अपवाद वगळता काँग्रेसच्या जुन्या नेत्यांनी राष्ट्रवादीकडे आपली वाटचाल सुरू केली होती. त्यामुळे इथे राष्ट्रवादीचं ग्रामीण भागात प्राबल्य आहे की काय असं एक चित्र त्यावेळी निर्माण झालं होतं. पण लक्षात आलं असेल की येत्या दहा वर्षात भारतीय जनता पार्टी म्हणजे जे संदर्भ राजकारणाचे बदललेले आहेत त्याच्यामुळे हे आता चित्र भिवंडीचं बदललेलं आहे. तुम्ही ज्याचा उल्लेख केला तिथे आता महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. मुळातच जे महाविकास आघाडीचे सध्याचे उमेदवार आहेत, ज्यांना बाळ्यामा म्हणून जे गावात ओळखते, सुरेश म्हात्रे म्हणून त्यांचं नाव आहे पूर्ण, ते सुद्धा कधी इकडे येतील की काय, कधी तिकडे जातील की काय. म्हणजे ज्यावेळी कपिल पाटलांचा भाजप प्रवेश झालेला होता दोन हजार चौदाला, त्यावेळी ह्या आत्ताचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांची शक्यता भारतीय जनता पार्टीकडे येण्याची वर्तवली जात होती. त्यामुळे चाचपणी प्रत्येकाची चालली होती. आता एक निश्चित झालं होतं की हे तिकीट परत एकदा भारतीय जनता पार्टीकडे जाणार आणि भारतीय जनता पार्टी विद्यमान खासदार ज्यांना त्यांनी आता केंद्रात राज्यमंत्रीही पंचायत राज्यमंत्रीही केलं होतं अशांनाच तिकीट मिळणार हे नक्की झालं होतं. त्यामुळे स्वाभाविकच बाळ्या मामा किंवा सुरेश म्हात्रे यांनी महाविकास आघाडीत प्रवेश केला आणि महाविकास आघाडीची उमेदवारी त्यांना मिळाली. पण त्या ज्या क्षणी ही उमेदवारी मिळाली त्या क्षणी हे निश्चित होतं की शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांच्यातही या उमेदवारीवरनं नाराजी राहणार होती, ती कायमस्वरूपी राहणार, ती अगदी शेवटच्या क्षणापर्यंत राहणार आहे. आणखीन एक जे उमेदवार आहेत निलेश सांबरे म्हणून, ज्यांची एक स्वतःची एनजीओ आहे जिजाऊ, आणि याच्या माध्यमातून ते बरीच या परिसरात काम करतायत. मुळातच ते ते जेव्हा उभे राहिले किंवा त्यांची जेव्हा उमेदवारी झाली तेव्हा असं एक शक्यता इथे वर्तवली जात होती की हे विद्यमान जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांनी थोडंसं भारतीय जनता पार्टीला चेकमेट केलंय की काय, या उमेदवाराला त्यांचाच पाठिंबा आहे की काय, अशीही एक शक्यता वर्तवली जात होती. पण मग आता त्यांनी निलेश सांबरेंनीही प्रयत्न केला होता तिकीट मिळवण्याचा, कुठल्या तरी राजकीय पक्षाचा पाठिंबा मिळवण्याचा. मग त्यावेळी वंचितची एक चर्चा होती, आपची एक चर्चा चर्चा होती. त्यामुळे अशा चाचपड्यातनं ह्या आता ही तिघ जण उमेदवार म्हणून आता समोर आलेले आहेत. स्वाभाविकपणे आजच्या घडीला जे पारडं जे जड आहे ते कपिल पाटील भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांचंच आहे. आता जी चुरस आहे ती दुसऱ्या क्रमांकाकरता होणार, म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार की हे अपक्ष आणि काही जण त्यांना वंचित पाठिंबा देते देईल अशी जी चर्चा आहे ते दुसऱ्या क्रमांकावर येणार का, अशी प्रामुख्याने आता चर्चा भिवंडी मतदारसंघात. अर्थात इतकं काही क्लीन स्वीप असं नाहीये, कारण शेवटी असं असतं की दहा वर्ष निवडून आलेल्या उमेदवाराविषयी स्वाभाविकपणे किंचित नाराजी असते, थोडा एक गिंपन्सी तयार होते. पण परत एकदा ज्या प्रकारचं देशभरातलं वातावरण आहे आणि परत केंद्रीय मंत्रीपद असल्यामुळे कपिल पाटील यांची एक कार्यशैली आहे, कार्यपद्धती आहे, तिथे भारतीय जनता पार्टीचेही आमदार या सगळ्या परिसरात आहेत, संघटन आहे, त्याच्यामुळे सीटला सीट निघण्याला काही फार आता अडचण वाटत नाहीये. मताधिक्य भारतीय जनता पार्टीचा जो दुसरा प्रयत्न आहे की आपले उमेदवार हे अधिकाधिक मताधिक्याने निवडून आले पाहिजेत. पहिले आणि जिंकून येणारा उमेदवार आणि पराभूत होणारा दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार यातलं अंतर खूप राहिलं पाहिजे. याकरता मला असं वाटतं की आता भारतीय जनता पार्टी अधिक प्रभावीपणे प्रचार करते.
कल्याण लोकसभा मतदारसंघात तसं श्रीकांत शिंदेचं नाव अगोदर जाहीर झालं, शिवसेना म्हणजे उबाठांचा देखील उमेदवार तिकडे जाहीर झाला. खरं म्हणजे तो उमेदवार एकदम वीक टाकलाय अशी बाहेर चर्चा आहे की ते मनसेतनं आलेल्या वगैरे त्यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे ही लढत कशी राहणार आहे?
असं आहे की मुळातच जेव्हा या युतीच्या एकमेकांना जागा सोडणे, जागा देणे याची ज्या चर्चा सुरू झाली होती, त्यात एक चर्चा सुरू झाली अशी होती की कदाचित कल्याण भारतीय जनता पार्टीला मिळेल आणि ठाणे ठाण्यात श्रीकांत शिंदे म्हणजे ते मुख्यमंत्र्यांचे पुत्र आहेत ते इथे येऊन लढतील, कारण एका अर्थाने ठाणे ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्र्यांचा एकदम भक्कम गड मानला जातो. पण तसा काही बदल झालेला नाहीये, कारण मला परत असं वाटतं की कल्याण हे अधिक सुरक्षित महायुतीला वाटत असावं. त्याचं कारण तेच आहे की मी जसं म्हटलं की एक जुनी परंपरा कल्याण डोंबिवली या सगळ्या परिसराची आहे. कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर हा जो सगळा बदलापूर हा सगळा जो शहरी पट्टा आहे तो एका अर्थाने दीर्घकाळ सुरुवातीला जनसंघाचा आणि मग भारतीय जनता पार्टीचा मोठ्या प्रमाणातला समर्थक राहिलेला आहे. एक मोठा नोकरदार वर्ग या सगळ्या शहरी भागात आहे. याच सगळ्या शहरी भागाला जोडून काही ग्रामीण भागही आहे, त्यामुळे आजही काही ठिकाणी शेती चालते. असं नाहीये की इकडची सगळी शेती संपलेली, पण असं असलं तरी म्हणजे जातीची गणितं जरी मिश्र असली तरी सुद्धा हा मतदारसंघ परंपरेने भारतीय जनता पार्टीचा सुरक्षित किल्ला मानला जातो. त्यामुळे अशा सुरक्षित ठिकाणी आपला मुलगा निवडून येणं आणि परत एकदा त्यात अधिक मताधिक्याने निवडून येणं हे मुख्यमंत्री म्हणून एका पित्याला वाटणं स्वाभाविकच होतं आणि त्यानुसार ती उमेदवारी घोषित झाली. आता परत एकदा चर्चा जी तुम्ही जो नेमका प्रश्न विचारला की ही अतिशय ही लढत कमकुवत का वाटते, तर ज्यावेळी ह्या सगळ्या शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे विरुद्ध शिवसेना बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी जी सगळी चर्चा सुरू झाली त्यात आम्ही कल्याण लढवू आणि जिंकू अशा वल्गना किंवा अशा घोषणा दिल्या गेल्या. त्यावेळी असं वाटत होतं की खूप स्ट्रॉंग उमेदवार कल्याणमध्ये ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा दिला जाईल आणि त्यामुळे पिता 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 पुत्रांना राज्यात फिरूच दिलं जाणार नाही, तिथेच त्यांना अडकवून ठेवलं जाईल आणि अशा प्रकारची खेळी खेळली जाईल की काय अशी एक चर्चा होती. त्यात अगदी आता आदित्य ठाकरे यांचंही नाव आलं होतं. जर समजा ते आले असते तर सामना खूप रंगला असता. मुद्दा जिंकण्याचा किंवा पराभवाचा नाहीये, कल्याण जिंकणं महायुतीला फार अवघड नाही, पण आदित्य ठाकरे आले असते तर देशभरात किंवा राज्यात ही लढत चर्चिली गेली असती, सगळ्यांचा केंद्रबिंदू ठरली असती आणि आदित्य ठाकरेंना स्वाभाविकपणे महाराष्ट्राचा एक युवा नेता म्हणून पराभूत झाले असते तरी होण्याची संधी या निवडणुकीतनं मिळाली असती. पण ज्या अर्थी ही संधी नाकारली आहे, ज्या अर्थी वीक उमेदवार दिलेले आहे, त्या अर्थी मला असं वाटतं की कल्याणमध्ये आपण काही केलं तरी महायुतीसमोर आपली डाळ शिजणार नाही हे कदाचित लक्षात आलं असावं. आणखीनही काही त्याचे संदर्भ असतील त्याच्याविषयी अधिक मोकळेपणाने कदाचित आपण चार जून नंतर बोलू शकू की का इतका वीक उमेदवार निवडला गेला, कारण होते त्यातलाही सगळ्यात वीक उमेदवार निवडला गेला. अशी एक शक्यता होती की जे केदार दिघे, जे आनंद दिघे यांचे पुतणे आणि जे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्ह्याचे नेते म्हणून आलेले आहेत, कदाचित त्यांना तिकडे उमेदवार करता आला असतं. परत एकदा दिघे नावाची जो काही प्रभाव आणि जादू इथे आहे, म्हणजे धर्मवीर एक सिनेमा येऊन गेलेला आहे, धर्मवीर दोन सिनेमाचं शूटिंग सुरू आहे आणि दिघ्यांचा प्रभाव त्या चित्रपटातही नव्या पिढीत ज्यांनी दिघे बघितले नव्हते, माहित नाहीत, अशांनाही ते कळले होते, तर तोही एक फायदा घेतला जाईल की काय अशी एक शक्यता वर्तवली जात होती. पण मी जसं म्हटलं तसं की कल्याण डोंबिवलीत महायुतीला हरवणं हे फार आता काही शक्य राहिलेलं नाही. आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर गेल्या वेळी ज्यावेळी कल्याण भिवंडी या सगळ्या निवडणुकात शरद पवार प्रचाराला आले होते तेव्हा त्यांनी असं एक इथे विधान केलं होतं की हाफ चड्डीच्या ताब्यात संघ देणार, हे आपला मतदारसंघ देणार का, देश देणार का, अशा प्रकारचा विचार केला. आता हा हाफ चड्डीचा मुद्दा इतका भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला त्यावेळी प्रचाराला उपयोगी ठरला होता, त्याची एक मोठी रिॲक्शन या कल्याण भिवंडी किंवा संपूर्ण ठाणे जिल्ह्यात चारही मतदारसंघात त्यावेळी आली होती. हे सगळं लक्षात घेऊन महाविकास आघाडीने कल्याणच्या बाबतीत आपलं एक नाही बरीच पावलं स्वतःची मागे टाकून घेतली आहे.
तर ठाणे जो लोकसभा मतदारसंघ आहे, एकनाथ शिंदेच्या सोबत अनेक खासदार आले, पण ठाण्याचा खासदार काही आला नाही, तो उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे राहिला. त्यामुळं ठाण्याची निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची आहे. नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नाईक समर्थकांनी जरा थोडा आरडाओरडा सुरू केलाय. काय चित्र राहील ठाणे लोकसभा मतदारसंघाचं?
असं आहे की जो आपण प्रश्न विचारलाय त्याच परत आपण धर्मवीर या चित्रपटाकडे जाऊ. एक प्रसंग आहे आणि तो प्रसंग त्या चित्रपटात असा चित्रित केलेला आहे की एकनाथ शिंदे हे अतिशय दुःखात आहेत. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्या आयुष्यात घडलेली घटना अशी की त्यांची दोन मुलंही अकाली त्यांचे मृत्यू पाण्यात बुडून झाले आणि अशा वेळी ते अतिशय उद्ध्वस्त झाले होते.
होय,
त्यावेळी आनंद दिघे यांनी त्यांना सावरलं, समजावून घेतलं, संघटनेत त्यांना स्थान दिलं, अधिक स्थान दिलं, अशी चर्चा होती. आणि त्यात तो चित्रपटात प्रसंग आहे की ते असं म्हणजे राजन विचारे त्यावेळी सभागृह नेते होते ठाणे महानगरपालिकेचे, तर ते पटकन म्हणले आपल्याला काही करून एकनाथला सांभाळायचं आहे, तर तू तुझं सभागृह नेतेपद सोडशील का? तर तो म्हणला तुम्ही म्हणता ना करतो की, त्यात काय, असा तो सगळा प्रसंग आहे. आता तो प्रसंग जर आठवला तर असं वाटतं की अरे बापरे, इतकी घनिष्ठ मैत्री, इतकी जुनी मैत्री आणि तरी असं का? तर परत जी एक चर्चा आहे, प्रत्येकाचा एक स्वभाव असतो. म्हणजे राजन विचारेंची जी वाटचाल आहे ती सामान्य शिव शिवसैनिक शाखा प्रमुख ते खासदार अशी झालेली आहे. त्यात त्यांनी बहुतांश सगळी पदं भूषवलेली आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे फक्त महापौर नव्हते, अदरवाईज दोघांची पदं महानगरपालिकेतली सारखी भूषवली गेलेली आहे. पण ह्या सगळ्या काळात स्वाभाविकपणे एक सत्तेचं केंद्र म्हणजे अगदी ते एकनाथ शिंदे तितके तुल्यबळ नसते तरी राजन विचारे एक सत्तेचं केंद्र स्वाभाविकपणे राहिलेलं होतं. अगदी त्यावेळी जिल्हा प्रमुख पदाकरता सुद्धा राजन विचारेंचं नाव चर्चेत आलं होतं एकनाथ शिंदेच्या ऐवजी. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की शिवसेनेतल्या सुद्धा गटबाजीची वारंवार चर्चा होते, ती अगदी म्हणजे वेगवेगळी नावं त्या गटांच्या बाबतीत येतात. असा जो काही एक शिवसेनेचा मोठा गट जो होता त्या गटातले राजन विचारे आहेत आणि तो गट एकनाथ शिंदे विरोधी गट आहे, अशी सगळी चर्चा होती. अशी एक चर्चा वदंता होती की पहिला जो सुरतेला जाण्याचा आणि नंतर गुवाहाटीला जाण्याचे जे पहिले दीड दोन दिवस काही होते त्या दीड दोन दिवसात विचारे आणि शिंदे एकत्र होते अशी एक चर्चा माध्यमांमध्ये होती, काही प्रमाणात संघटनेत होती. पण प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. राजन विचारे हे आता स्वतंत्र आहेत, त्यामुळे असं स्वतंत्र राहण्याचा आता त्यांना ऍडव्हान्टेज निश्चितपणे मिळालेला आहे की त्यांची उमेदवारी निश्चित, समजा तिथे राहिले असते तर नैसर्गिक उमेदवार झाले असते, पण एक मोठं एक लिडरशिप आत्ता मिळालेली, ती मिळालेली वेळ अयोग्य आहे का योग्य आहे मुद्दा नाहीये, पण आज एक चेहरा उबाठा गटाचा ठाणे जिल्ह्यातला म्हणून राजन विचारेंकडे बघितलं जातं. कारण मी म्हटलं असं की आमदारकी भूषवलेली आहे, दोन टर्म खासदारकी भूषवलेली आहे, त्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेत महापौर, सभागृह नेता अशी सगळी पदं भूषवलेली आहेत. त्यामुळे असं प्रशासन सगळं बघितलं असल्यामुळे एक सत्तेचं केंद्र मर्यादित स्वरूपात का होईना राजन विचारे निश्चित आहेत, त्याचा त्यांना आता काही प्रमाणात फायदा होतोय. आणखीन एक आपण मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की ठाणे मुळात यावर्षी यावेळी तरी तो मतदारसंघ आपल्याला मिळाला पाहिजे याकरता अगदी भारतीय जनता पार्टीने शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. भारतीय जनता पार्टीने ठाणे लोकसभा मतदारसंघात अनेक वेळा कार्यकर्त्यांच्या बैठका आणि मेळावे केले आणि अनेक बैठकातनं ते नेते सगळे आश्वस्त करत होते की आम्ही यावेळेस शेवटपर्यंत आग्रह राहणार, किंबहुना थोडा आग्रह म्हणता म्हणता आम्ही हट्टही धरलेला आहे की ठाणे आपल्याला सुटलं पाहिजे. पण त्याच वेळी ते सगळ्यांना कळत होतं, राजकारण ज्यांना समजतं की मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, मुख्यमंत्र्यांचं गाव आहे, समजा ही सीट एकनाथ शिंदेंनी सोडली असती तर खूप मोठा फटका त्यांना बसला असतो. तो या अर्थाने की उद्धव बाळासाहेब ठाकरेला एक मोठा मुद्दा प्रचाराच्या विरोधात मिळाला. आपल्या सगळ्यांना लक्षात असेल की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची पहिली निवडणूक झाली. पहिल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना स्वतंत्रपणे लढली होती आणि त्यावेळी शिवसेनेच्या ठाणे जिल्ह्याचा नेत्यांचा आग्रह होता की आपली सगळीकडे आता युतीचं वारं हळूहळू सुरू झालं, कारण तो सगळा काळ युती होण्याचा झालेला होता. अशा वेळी तुम्ही कल्याण डोंबिवली महापालिकेत युती मोडू नका, तुम्ही सांगा की एवढ्याच जागा लढा, तुमचं वर्चस्व जुनं आहे असं म्हणताय तर आम्ही लढू, पण त्या जागा आम्हाला तेवढ्या लढायला द्या आणि आपण युतीत जागा लढू. त्यावेळी कल्याण, विशेषतः कल्याणच्या नेतृत्वाने ही मागणी धुडकावून लावली. त्यांनी प्रदेशाला असं सांगितलं की कल्याण डोंबिवली तरी किमान आपला बालेकिल्ला आहे आणि पारंपरिक मतदारसंघ आहे, त्यावेळी अशा वेळी तुम्ही, कारण असं होतं की जनसंघाच्या म्हणून या दोन्ही नगरपालिका त्यावेळी होता, थेट निवडून आलेले नगराध्यक्ष होते, म्हणजे आबासाहेब पटवारी हे डोंबिवलीचे नगराध्यक्ष होते, तिकडे भगवतराव किंवा अशी मंडळी कल्याणमध्ये नगराध्यक्ष, तेव्हा असा मतदारसंघ आपल्याकडे राहायला पाहिजे. या भूमिकेतनं पहिली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक युतीने एकत्र लढली नाही, ते दोघं वेगवेगळे लढले. पण त्याचा रिझल्ट जेव्हा आला तेव्हा भारतीय जनता पार्टीपेक्षा शिवसेनेचे नगरसेवक अधिक कल्याण डोंबिवली परिसरात निवडून आलेले होते. त्या सगळ्याचा परिणाम असा झाला की त्यावेळच्या आग्रहातनं पुढची जी लोकसभा मतदार लोकसभा झाली त्यावेळी हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीने शिवसेनेला सोडला आणि तिथपासनं शिवसेनेला सुटलेला मतदारसंघ आता दोन हजार चोवीस ला या नव्या बदलत्या राजकीय समीकरणात मिळेल अशी भाजपच्या कार्यकर्त्यांना, इथल्या नेत्यांना जे इच्छुक होते त्यांना असं सातत्याने वाटत होतं. पण मी जसं म्हटलं तसं की हा मुद्दा खूप अडचणीचा एकनाथ शिंदेंना ठरला होता की जी जागा बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी त्यावेळी अडवाणी, महाजन, मुंडे यांच्याकडनं मिळवलेली आहे, ती तुम्ही सोडली आणि मग तुम्ही त्यांचा कसा वारस वारस सांगता, असा प्रचाराचा एक प्रभावी मुद्दा मिळू शकला असता आणि तो स्वाभाविक होता. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या दृष्टीने जागा ही अधिक प्रतिष्ठेची, कुठल्याही राज्यातल्या जागांपेक्षा ठाणे ही अधिक प्रतिष्ठेची, नुसती प्रतिष्ठेची नव्हती तर अधिक भावनिक जागा होती आणि स्वाभाविकच त्यांनी ती जागा मिळवलेली आहे. अर्थात त्यांच्या पुढेही प्रश्न होते, जो तुम्ही मुद्दा विचारलात की राजन विचारे असताना कसं काय, तर एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की हे निश्चित आहे की एकनाथ शिंदे यांनी बंड केलं, खूप मोठ्या प्रमाणात बंड राज्यभर झालं, मोठ्या संख्येने आमदार आले, चांगली म्हणजे मोठ्या संख्येने खासदारही त्यांच्याबरोबर आले, आजही त्यांच्या पक्षात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवेश होताना दिसत आहेत, ते ठिकठिकाणी चित्र तसंच आहे. पण याचा अर्थ सगळ्याच्या सगळा मतदार, जो पारंपरिक मतदार, जो त्या अर्थी जुना मतदार आहे, तो अजून गेला नाही. आपण ठाणे महानगरपालिकेची जर आता बघितलं तर ठाणे महानगर आता खूप वाढलेलं आहे, म्हणजे शिवसेना सुरू झाली तेव्हापासूनच ठाणे आणि आता बदललेलं आहे. ह्या, ह्या ठाण्यातला जो एक जुना शिवसैनिक आहे तो अजून काही मनाने अ, एकनाथ शिंदेच्या जवळ गेले नाही. त्यामुळे राजन विचारेंना जी खात्री वाटते किंवा राजन विचारेंनी एक जे अनौपचारिकपणे म्हटलं होतं की हे जर दोन उमेदवार आले तर मला निवडणूक सोपी आहे, ते त्याच बळावर म्हटलं होतं की आजही एक असा मतदार आहे की त्याला असं वाटतं की आपण ह्या या शिवसेनेबरोबर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर राहिले. या पार्श्वभूमीवर उमेदवार म्हणजे मतदारसंघ मिळवताना उमेदवार निवड करण्याची जी कसोटी होती ती एकनाथ शिंदे पुढेही होती आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी संघटनेलं नाव म्हणजे नरेश म्हस्के हे संघटनेतलं नाव आहे, भारतीय विद्यार्थी सेनेपासनं ते शिवसेनेत सक्रिय आहेत, त्यामुळे भारतीय विद्यार्थी सेनेचा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. आणि मग परत महानगरपालिकेतले नगरसेवक, विविध पदं, अडीच वर्ष महापौर पदाची टर्म. आणि आपण जर बघितलं तर ठाणे जिल्ह्यातल्या किंवा आज जे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर शिवसेनेचे नेते घेतलेले आहेत त्यांच्यात असलेली आक्रमकताही नरेश म्हस्के यांची सिद्ध झालेली आहे. नरेश म्हस्के यांनी थेट अनेक वेळा आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारे आक्रमक असलेला, राजकारणाच्या खाचखळगे माहिती असलेला आणि काय प्रकारे डावपेच करावे लागतात त्याची जाण असलेला म्हणून, नाहीतर अन्यथा नरेश म्हस्के यांना ज्येष्ठ असलेले अनेक नेते इथे उपलब्ध असताना सुद्धा, ठाण्यात असताना सुद्धा जाणीवपूर्वक निवड एकनाथ शिंदे यांनी नरेश म्हस्के यांची केली. आता मुद्दा असा आहे की नाईक कुटुंबाच्या नाराजीचं काय, तर ते स्वाभाविक आहे, पण आणि त्यांनी नाराज का होऊ नये, आपण लक्षात घेतलं पाहिजे की नाईक कुटुंबियांचा प्रवास कसा झालेला आहे, तर तो मूळचे शिवसैनिक असलेले, मूळचे शिवसेनेचे, मग ते राष्ट्रवादीत गेले आणि मग ते भाजपमध्ये आले. आणि मी परत आपल्याला असं वाटतं की असं कसं होतं, तर आपण राजकारणाकडे फारच तात्विक किंवा आदर्श संकल्पनेतनं बघतो, तर तसं नसतं. शेवटी ज्यांना दीर्घकाळ राजकारण करायचंय त्यांना सत्तेची किंमत कळलेली असते. त्यामुळे पद, प्रतिष्ठा, सत्ता, त्या सत्तेतनं आलेला अधिकार तो आपल्याला मिळाला पाहिजे, या भावनेतनं हे पक्ष बदल झाले. आणखीन एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, गणेश नाईक ज्यावेळी नवी मुंबई आकारास येत होती, म्हणजे नवी मुंबई आकार कसा आलाय तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वीची सगळी गावं होती, सिडकोनी हे वसवलेलं एक नवीन अधिक आधुनिक शहर आहे. अशा सगळ्या नवी बदलत्या नवी मुंबईचं नेतृत्व समर्थपणे गणेश नाईक यांनी त्यावेळी केलेलं.
मोठा हा हा सगळा जो बेलापूर पट्टा आहे, ठाणे बेलापूर पट्टा, हा मोठा औद्योगिक वसाहतीचा पट्टा आहे. त्यात त्यांच्या युनियन, त्यात तिथं मग कामात त्यांनी सुरुवात केलेली होती. आणि त्यावेळी आनंद दिघेंचं नेतृत्व ठाणे ठाण्यात असताना ठाण्यात असताना गणेश नाईक आणि आनंद दिघे हे नेहमी शीतयुद्ध चाललेले आहे. म्हणजे हे कधीच मनाने एकमेकांबरोबर आलेले नाही. त्याच्यामुळे आजचा जो संघर्ष आहे तो आजचा संघर्ष नसून तो त्यावेळेचा संघर्ष आहे. ज्यावेळी गणेश नाईकांनी शिवसेना सोडली त्यावेळी आपल्या लक्षात आलं असेल की ठरवून गणेश नाईकांचा एकदा पराभव केलेला आहे शिवसेनेने. त्यावेळी आपल्याला माहिती असेल की सीताराम राणे एकदा निवडून आले होते. त्यामुळे हा जो म्हणजे शिवसेना आणि तीच परंपरा, एक आनंद दिघेंची तीच परंपरा एकनाथ शिंदे पुढे नेतात. त्यामुळे आत्ताची सीट न मिळण्यामुळे सगळ्यात जास्ती गणेश नाईकांचं कुटुंब किंवा संजीव नाईक दुखवलं जाणं हे स्वाभाविक आहे. दुसरं, आत्ता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, जवळजवळ गेले वर्षभर असं गृहीत धरून निश्चित झालं होतं की संजीव नाईकच या मतदारसंघाचे उमेदवार असतील आणि त्या दृष्टीने त्यांचा जो जुना, कारण त्यांनीही खासदारकी या मतदारसंघाचे नेतृत्व केलेलं आहे, त्यामुळे त्यांचाही या मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात संपर्क आहे. आणि आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, या मतदारसंघाचं जे जातीचं गणित आहे ते आगरी, कुणबी आणि कोळी हे अधिक सोयीचं संजीव नाईकांना आहे असं त्यांचा अनुभव आहे किंवा त्यांचं जो वावर आहे त्याच्यातनं वाटत होतं. गणेश नाईक या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीही राहिलेले आहेत. त्यामुळे असा या नाईक कुटुंबाचा ठाणे जिल्ह्यातला व्यापक संदर्भ आपल्याला उपयोगी पडेल या भावनेतनं नाईक कुटुंबाला ही सीट मिळावी याकरता त्यांचा आग्रह होता. त्या दृष्टीने त्यांनी तयारी केली होती. अगदी कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत अशा प्रकारचं तिकीट मिळवण्याकरता जे जे काही उपक्रम, कार्यक्रम, संपर्क, भेटी करावं लागतं ते त्यांनी सगळं पूर्ण करत आणलं होतं. आणि अशा वेळी आता सीट सुटेल, आता सीट सुटेल असं वातावरण असताना सीट न मिळणं आणि हा मोठा धक्का आहे आणि त्यामुळे ती नाराजी राजकारणात स्वाभाविकपणे व्यक्त होते. पण आज अर्ज भरला गेलेला आहे. त्यावेळी अर्ज भरताना गणेश नाईक, ज्यांची दादा म्हणून ठाणे जिल्ह्यात ओळख आहे, एकनाथ शिंदेंना भाई म्हटलं जातं त्यांच्या कार्यकर्त्यांच्या किंवा, तर दादा आणि भाई यांचे एकत्र फोटो आज नरेश म्हस्के यांचा अर्ज भरताना आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की परत एकदा, आणि मी म्हटलं की आता मी जसं सुरुवातीला म्हटलं की शिवसेना, राष्ट्रवादी ते भाजप असा यांचा प्रवेश आहे, पण ठाणे लोकसभा मतदारसंघात एकटेच काही नाईक कुटुंब नाराज नाही, अनेक इच्छुक नाराज आहे. आपल्याला माहिती आहे की विनय सहस्रबुद्धे यांचीही चर्चा या लोकसभा मतदारसंघात झालेली होती. संजय केळकर यांनी असं म्हटलं होतं, आधी विद्यमान आमदार आहेत, संधी दिली तर मीही लढीन. तेव्हा असे अनेक इच्छुक होते. प्रत्येक जण कुठे ना कुठे थोडे नाराज असणार, पण ही जी नावं आहेत ती तशी संघटनेची पक्षाची जुनी असल्यामुळे सहस्रबुद्धे काय किंवा केळकर काय किंवा त्यांनी काही आपली नाराजी उघड व्यक्त केलेली नाही. पण नाही, कुटुंब सुरुवातीपासून आक्रमक आहे आणि ते त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे तो त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. पण मला असं वाटतं की देशभरातलं वातावरण परत एकदा ते वारंवार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना अगदी थेट जिल्हा मंडल स्तरावरच्या नेत्यांना सांगितलं जाते की आपला उद्दिष्ट चारशे पारचा आहे, त्यामुळे चिन्ह दादांचं घड्याळ आहे का शिंद्यांचा धनुष्यबाण आहे हा महत्वाचा असून ते त्याच्यात प्रत्येकात कमळ शोधा, ही जी मानसिकता आता भारतीय पार्टी तयारी केलेली आहे. त्यामुळे बाय अँड लार्ज तरी असं चित्र आता वाटतंय की कल्याण, भिवंडी आणि ठाणे यात ते फार अडचण येणार नाही. मुद्दा राहील मताधिक्य वाढेल का, वाढलं तर कसं वाढेल, किती वाढेल.
मकरंदजी, आता पालघरचा विषय आहे. कालच उमेदवार पालघरचा जाहीर झाला, हेमंत सावरा. तिथली काय स्थिती आम्हाला थोडक्यात सांगा.
असं आहे की पालघरच्या बाबतीत सुद्धा गावित नको अशा प्रकारचं यावेळची मागणी मोठ्या प्रमाणात होती अशी चर्चा आहे. त्याला अनेक कारणं आहेत राजेंद्र गावितांची. दुसरं असं आहे की पालघर लोकसभा मतदारसंघातलं आणखीन एक जो महत्वाचा जो फॅक्टर आहे तो बविया म्हणजे बहुजन विकास आघाडी म्हणजे हितेंद्र ठाकूर यांचा पक्ष, साधारणपणे तो पक्ष ज्यांच्याबरोबर ते जागा जिंकतात असं एक चित्र आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की त्यावेळेचा हा मोठा लोकसभा मतदारसंघ होता आणि गोविंदा विरुद्ध राम नाईक अशी लढाई लढत त्यावेळी झाली होती. त्यावेळी राम नाईकांना पराभव पत्करायला लागला होता आणि राम नाईकांच्या पराभवाचं कारणात एक त्यावेळच्या बवी म्हणजे त्यावेळच्या हितेंद्र ठाकूर यांच्या गटाने घेतलेली भूमिका निर्णायक ठरली होती. कारण गोविंदा हा विरारचा तो सगळा पट्टा, या पार्श्वभूमीवर बदललेल्या पालघर लोकसभा मतदारसंघात आपल्याला माहिती आहे की राजेंद्र गावित दोघांचेही उमेदवार राहिलेले, म्हणजे एकदा ते भारतीय जनता पार्टीचेही उमेदवार होते आणि एकदा ते शिंदे गटाचेही राहिले. त्यामुळे राजकारण जे बदललेलं ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर यावेळी पालघरमध्ये उमेदवार बदला अशी भारतीय जनता पार्टीच्या किंवा काही जणांची मागणी होती. मला असं वाटतं की त्या मागणीचा स्वीकार झालेला आहे आणि आमदार विष्णू सावरा यांचे चिरंजीव, आपल्याला माहिती आहे की आमदार विष्णू सावरा हे दीर्घकाळ आमदार होते, तलासरीच्या वनवासी कल्याण आश्रमातले विद्यार्थी अशी वनगा आणि सावरांची ओळख होती, त्यातले ते सावरा होते. काही वर्षा म्हणजे काही वर्षापूर्वी निधन झालं, पण त्यांनी त्यावेळी मंत्रिपदही जेव्हा जेव्हा सरकार आलं होतं त्याच्यात त्यांना मिळालं होतं. त्यांच्या मुलाला तिकीट यावेळेस दिलेलं आहे आणि त्यामुळे असं आशा वाटतेय की आता जो रिझल्ट आहे तो भारतीय जनता पार्टीला सोयीस्कर लागेल. पण परत एकदा आत्ता पालघरमध्ये बवियाची भूमिका महत्वाची ठरणार आहे. बविया बरोबर कोणता कोणता घटक जाईल त्याच्यावर जाईल. पण असं म्हटलं जातं पालघरच्या सीटला आज तरी काही फार अडचण नाहीये, भारतीय जनता पार्टी सहजपणे जिंकेल. पण बविया जिंकणं म्हणजे काही भारतीय जनता पार्टीच्या चारशे पार लाख विरोध असेल असं फार होणार नाही. पण आज अगदी जर आत्ताच्या सगळ्या वातावरणाचा जर विचार केला तर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या दोन्ही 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 जागा म्हणजे एकूण चार जागा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट जिंकू शकतो अशी आजची स्थिती आहे.
धन्यवाद मकरंदजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.